नमस्कार. नमस्कार. माझं नाव कल्पना गंगाराम शेट्टी आणि आज इथे येण्याचा योग गोविंद पाटील सरांच्या माध्यमातून मिळाला. मला वाटतं एक दीड महिना झाला असेल भेट झाली होती आमची आणि जस्ट बोलणं झालं होतं. तर मी जास्त काही बोलणार नाही, पण संघटना या विषयावरती एक 2 मिनिटं बोलेल. संघटना म्हणजे काय? आपण संघटना संघटना मगासपासून ऐकतोय, पण संघटना म्हणजे काय माहित आहे? संघटना म्हणजे काय? सगळ्यांनी एकत्र येऊन केलेलं कार्य म्हणजे संघटना. संघटना म्हणजे एकटे गोविंद पाटील सर नव्हे किंवा इथे व्यासपीठावर बसलेले सगळे नव्हे, सगळ्यांनी मिळून. आणि सर, मी तुम्हाला आज एक सांगते, तुमच्या ग्रुपमध्ये भरपूर लोक असतील, पण शेवटपर्यंत जे टिकलेत ना ते कायमस्वरूपी तुमच्यापर्यंत टिकणार आहे, जे आज इथे हॉलमध्ये बसले. बरोबर आहे ना सर? सेनापती हंबीरराव किती लोकांनी पाहिला? कुणीच नाही पाहिलं. हा, पण नक्की पहा, कारण की संघटना जर आपण घडवतोय आणि जर त्या संघटनेचं उद्दिष्ट जर एवढं मोठं असेल ना, तर त्या वाटचाल कशी करावी हे त्या पिक्चरमध्ये शिकायला मिळतं. आपण पाहतो, अनेक पिक्चर पाहतो, पण जर इतिहासावरचे जर तुम्ही पिक्चर पाहिलात ना, तर त्याच्यासारखं शिकणं तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आज शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं. छत्रपती शिवाजी महाराज की का बोलतात जय?
जय.
असं नेतृत्व, असं कर्तृत्व आणि असं दातृत्व माझ्या राजाचं होतं, म्हणून आज सगळे जय बोलतात. आज शेकडो वर्ष झाली हो, तरी सुद्धा आज त्यांचा जयचा नारा आजही आहे आणि इथून पुढेही राहणार. मग तसं कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व तुम्हाला करायचंय तर Jai Jawan Jai kisan टिकेल. बरोबर आहे? अडचणी येणार आहे, पण त्याच्यावरती मात तुम्हालाच करायची आहे. कित्येक लोक म्हणणार आहेत हे काय चाललंय, पण नाही ऐकायचं. जर इथे शिवाजी जर म्हणून कोण कार्यरत करत असतील तर ही इथे वरिष्ठ बसलेली मंडळी, गोविंद पाटील सर, त्यांचंच ऐकायचं तुम्हाला, जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर. तर मी जास्त काय बोलणार नाही आहे. बाकी केवा कंपनीबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे. माझं हे उद्दिष्ट आहे, जसं तुमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक महिला ही आपल्या नवऱ्यावरती डिपेंड न राहता तिने स्वतःचं अस्तित्व घडवावं, हे जिजाबाईंनी शिकवलं. शिकवलं की नाही शिकवलं? त्यावेळेला लढाया करायला शिकवल्या. कित्येक कर्तृत्व आहे असं सांगण्यासारखं, पण कित्येक राण्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या ह्याच्यामध्ये होऊन गेलेल्या आहेत. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळही कमी आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही सगळे संघटित व्हा आणि एक ठरवा काहीतरी आयुष्यात काहीतरी करायचं आहे, पण ते असं करायचं आहे की मी नसतानाही माझं नाव निघालं पाहिजे, जसं शिवाजी महाराजांनी केलं. बरोबर?
तर त्यासाठी तुमचं उद्दिष्ट ठरणं खूप गरजेचं आहे. फक्त बोलून होणार नाही, तर त्या दिशेने वाटचाल, मग ती शांततेत असू देत किंवा वेगात असू देत, कशीही करा, पण सगळ्यात आधी पहिला ठरवा. ठरवलात तर तुम्ही 100% सक्सेसफुल होणार आहात. जसं आम्ही ठरवलं की प्रत्येक घरात माझ्या भारत देशात जे बनतं तेच वापरलं जाईल प्रत्येक घरात, आणि त्याच्यामध्ये त्यांना दोन पैसे मिळवेल. सेवा मला जरूर करायची आहे, पण मी एखाद्याला मदत एकदा, दोनदा, तीनदा करू शकतो. चौथ्या वेळेला त्याला मी सांगणार, बाबा मला आता जमणार नाही, तुझं तू बघ. तर मला एवढंच सांगायचं आहे, जाता जाता एक दोन शब्द बोलेन मी. त्याला मागायला नका शिकवू, त्याला मिळवायला शिकवा, स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकवा. तो जर एकदा उभं राहिला ना, तर आयुष्यात त्याला कधी कुणाकडे हात पसरवायचे लागणार नाहीत. ही शिवाजी महाराजांची शिकवण होती. आणि म्हणून त्यावेळेला ते म्हणत होते, एक एक मावळा जे जमा करत होते ना, ते स्वतःचं स्वराज्य घडावं म्हणून नव्हे, प्रत्येकाचं स्वराज्य घडावं म्हणून त्यांनी ते स्वराज्य घडवलं. तर तसंच स्वराज्य आपल्यालाही घडवायचं आहे. आणि आज इथे संधी दिली वर्मा गडकरी सर, त्यांचेही मी धन्यवाद देते, कारण की इथे बसलेले वरिष्ठ लोक, त्यांचे विचार आम्हाला ऐकायला मिळाले. आम्ही लहान आहोत, आमच्यापेक्षा जास्त पावसाळे त्यांनी बघितलेत, तर त्यांच्या विचारांवरतीच आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. आणि गोविंद पाटील सर आज शब्द देते, जसे सर मगाशी बोलले की महिला संघटना उभं राहिली पाहिजे, कधीही आवाज द्या, मी तुमच्या कायम सोबत आहे. कधीही माझे मदत लागली तर सांगा, कायमस्वरूपी मी तुमच्या संघटनेसोबत आहे. भले मग ती मुंबईला असेल किंवा कोल्हापूरमध्ये असेल, कधीही आवाज द्या. तर धन्यवाद तुम्हा सर्वांचे की तुम्ही ऐकून घेतलं मला आणि इथे बोलण्याची संधी दिलात. धन्यवाद.